बेस्ट संपाबाबत अखेर तब्बल 9 दिवसांनंतर उच्च न्यायालयात तोडगा काढण्यात आलाय. संपकरी कर्मचारी आपला संप मागे घेण्याची शक्यता आहे. तासाभरात संप मागे घेतल्याची घोषणा करा असे आदेश उच्च न्यायालयानं कामगार संघटनांना दिलेत. आता संप मागे घ्या, उर्वरित मुद्द्यांवर संध्याकाळी चर्चा करायला बेस्ट प्रशासन तयार असल्याचं आवाहन बेस्ट प्रशासनानं केलं. प्रशासनानं मान्य केलेल्या 10 मुद्द्यांवर कामगारांची सहमती झाली आहे. उर्वरित 10 मुद्द्यांसाठी 1 महिन्याच्या आत त्रयस्थ समितीच्या माध्यमातून निवाडा केला जाईल. जानेवारी 2019 पासून बेस्ट कर्मचाऱ्यांना पगारवाढ लागू होणार आहे. तसंच संपकरी कर्मचाऱ्यांवर कारवाई न करण्याचं राज्य सरकारनं आश्वासन दिलंय. या संदर्भात आपण अधिक चर्चा करूयात. आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत आहेत. सचिन, कुठले कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत की जे मान्य केलेले आहेत बेस्ट प्रशासनानं?
सुवर्णा, गेल्या 9 दिवसांपासून मुंबईकरांना वेठीस धरणाऱ्या बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संपावरती अखेर तोडगा निघाल्याचं सध्या दिसून येत आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी Mumbai उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केलं असून आम्ही तासाभरात संप मिटल्याची घोषणा करू असं त्यांनी इकडे Mumbai उच्च न्यायालयाला कळवलेलं आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून हा प्रश्न प्रलंबित होता. Mumbai उच्च न्यायालयाने हा संप सोडवण्यासाठी एका उच्चस्तरीय समितीची स्थापना केली होती आणि या समितीने तब्बल 10 मुद्दे जे होते ते बेस्ट प्रशासन आणि बेस्ट कर्मचाऱ्यांना घालून दिलेले होते आणि हे 10 मुद्दे बेस्ट प्रशासनाने काल मान्य केले होते आणि आज या मुद्द्यांवरती कामगार संघटनांनी देखील सहमती दाखवल्यानंतर अखेर हा संप येत्या तासाभरात मागे घेतला जाणार आहे. बेस्ट प्रशासनाने मान्य केलं आहे की आम्ही जानेवारी 2019 पासून जे लो ग्रेड चे बेस्ट कर्मचारी आहेत त्यांना 10 टप्प्यात पगारवाढ देऊ. त्यासोबतच ज्या संपकरी कर्मचारी होते त्यांच्यावरती कोणतीही कारवाई केली जाणार नाही अशा आश्वासनानंतर अखेर जे बेस्टचे कर्मचाऱ्यांचे वकील होते त्यांनी Mumbai उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केले आणि येत्या तासाभरात आम्ही संप मागे घेतल्याची घोषणा करू असं त्यांनी इकडे मान्य केलेलं आहे. आपल्यासोबत सध्या बेस्टचे काही कर्मचारी देखील आहेत. ज्या तुमचे वकील होते कोर्टामध्ये उभे, त्यांनी मान्य केलेलं आहे, प्रतिज्ञापत्र सादर केलं आहे की आम्ही तासाभरात संप मिटल्याची घोषणा करू. तुम्ही देखील कृती समितीमध्ये आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे, जे कृती समिती 10 कृती समितीच्या मागण्या या महत्त्वाच्या 3 आहेत. त्याच्यामध्ये जे ज्युनियर ग्रेडना जे द्यायचं ठरलं आहे 10 टप्प्यामध्ये काय 2 टप्प्यामध्ये, ते सर्व जे आहे ते आम्हाला मान्य आहे. परंतु आमचा जो सिनियर ग्रेडचा जो आमचा कामगार आहे, आज कित्येक वर्षे त्याचे पगार कमी आहे, त्याचं घर देखील चालत नाही आहे आणि 2016ला आमचं ग्रेडेशन जे संपलेलं आहे. आमची जी कृती समिती आहे, आमचे नेते शशांकराव आहेत, त्यांनी त्या ठिकाणी तो मुद्दा 2016पासून घेतला होता, परंतु आमच्या मागण्याकडे दुर्लक्ष करत होते. त्याच्यानंतर 2 वर्षापूर्वीच आदरणीय उद्धवजी ठाकरे यांच्याकडे ते गेले होते.
आता तुम्ही प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे, आता तरी तुम्ही संप मागे घेणार का नाही?
जर आमच्या ज्या मागण्या, जर प्रमुख जर मागण्या मान्य झाल्या असतील तर आम्ही शशांकराव जे आमचे जे निर्णय देतील तो आम्हाला जो मान्य असेल.
मी ऐकलं की जर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या असतील आणि शशांकराव जो निर्णय घेतील तो त्यांच्या कर्मचाऱ्यांना देखील मान्य होईल. येत्या तासाभराचा अवधी या सगळ्या कर्मचाऱ्यांना देण्यात आलेला आहे आणि आपण आशा करूया की येत्या तासाभरातच गेल्या 9 दिवसांपासून संपावर असलेले बेस्टचे कर्मचारी आणि त्यांचे नेते संप मिटल्याची घोषणा करतील. सुवर्णा,
सचिन, तासाभराचा अवधी दिलेला आहे, काही वेळ होऊन गेला याला. चर्चा निश्चित कामगार संघटनेमध्ये सुरू झालेली असेल, त्या चर्चेबद्दलचा काही तपशील तुमच्यापर्यंत पोहोचतोय? सकारात्मक चर्चा सुरू आहे तिथे की काय नेमकं होतंय?
गेल्या 9 दिवसांपासून हा सगळा प्रश्न प्रलंबित आहे. Mumbai उच्च न्यायालयाने एका उच्चस्तरीय समितीची स्थापना देखील केली होती आणि त्या समितीच्या शिफारसीनुसार जवळपास 10 टप्प्यांमध्ये बेस्ट कर्मचाऱ्यांना जानेवारी 2019 पासून पगारवाढ देण्याचं या शिफारसीत म्हटलं होतं. बेस्ट प्रशासनाने कालच ही शिफारस मान्य केली होती. मात्र ज्या बेस्टच्या संघटना होत्या त्या 20 टप्प्यात पगारवाढीवरती काल अडून बसल्या होत्या. मात्र त्यांनी आज 10 टप्प्याची पगारवाढ काल बेस्टने मान्य केली होती, त्याच्यावरती आपली सहमती दाखवली. एवढंच नव्हे तर आमच्यावरती कोणतीही कारवाई केली जाणार नाही असं देखील आश्वासन त्यांनी बेस्ट प्रशासनाकडून घेतलेलं आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्या 20 टप्पे पगारवाढीची जी मागणी होती त्या मागणीवरती आणि त्यांच्या इतर ज्या प्रलंबित मागण्या आहेत ज्यामध्ये बेस्टचं पालिकेच्या बजेटमध्ये एकत्रीकरण करण्यात यावं आणि ज्या इलेक्ट्रिक बसेस आहेत त्या नवीन इलेक्ट्रिक बसेसमध्ये देखील सध्याच्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांना सामील करून घेण्यात यावं, या त्यांच्या मागण्यांवरती एका विशेष त्रयस्थ समितीची स्थापना केली जाणार आहे आणि जवळपास महिन्याभरात या समितीने आपला अहवाल द्यायचा आहे आणि या सगळ्या शर्तीवरती अखेर बेस्टचे जे संपकरी नेते आहेत त्यांनी हा संप एका तासात मागे घेऊ असं करण्याचं आश्वासन कोर्टाला दिलेलं आहे. सुवर्ण.